जे काल परवापर्यंत या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायच्या ऐवजी बाळासाहेबांचं नाव द्या सांगत होते, ते आज त्यांना उमाळा आला दिबा पाटील साहेबांचा. केवळ निवडणूक म्हणून, केवळ राजकारण म्हणून आलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे इथले माजी आमदार यांनी उद्धव ठाकरेजी यांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की विमानतळाच्या एखाद्या टर्मिनलला दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, असं त्यांनी त्या ठिकाणी बैठकीमध्ये सांगितलं. त्याला अनेक जण साक्षीदार आहेत, सगळे आजी माजी आमदार खासदार हे त्याला साक्षीदार आहेत. आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली खारघरला आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इथे जे जिल्हा प्रमुख होते त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांचंच नाव दिलं गेलं पाहिजे, दिबा पाटील साहेबांविषयी आम्हाला आदर आहे पण नाव बाळासाहेबांचंच. अशा त्या पत्रकार परिषदेच्या क्लिप्स आपल्याला लागल्या तर मी देऊ शकतो. कोण कोण नेते त्या ठिकाणी होते पहा. हे सगळे नेते आता निवडणुका जवळ आल्या म्हणून एक आंदोलन करायचं म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. यांना दिबा पाटील साहेबांविषयी ममत्व असतं तर त्यावेळेला जे सर्वपक्षीय आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये यांच्या पक्षाचे सुद्धा स्थानिक स्तरावरचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. सगळ्या सगळ्या या पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते, पण एकही नेता याच्यात हजर झालेला नव्हता. ते तेव्हा का हजर नव्हते याचंही उत्तर द्यावं.